तर मुलींनो, आज आपण शब्द वाचन, आपल्याला मुळाक्षराचं वाचन झालेलं आहे, मुळाक्षराची ओळख झालेली आहे. तर आता आज आपण मुळाक्षरापासून जे शब्द तयार होतात ते आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर राजनंदिनी, मी जो शब्द वाचेल त्याच्यावर तुला उडी मारायची आहे, कळालं? हा, तर तुझा गेम सुरू होतोय आता. मग, मग, हा मार उडी. शाबास. हा चल पाठीमागं जा अजून. हा, त्यानंतर तुला उडी मारायची कर. हा मार, तुझं तू मारायची उडी. हा छान, शाबास. सरक पाठीमागे. उठ. शाबास, सरका पाठीमागे. चल. छान, गुड. सरका पाठीमागे. कप. गुड. सरका पाठीमागे. हा बस. छान, बेस्ट. मी जो शब्द वाचेल त्याच्यावर तुला काय करायचंय? उडी मारायचं आहे, कळालं? हा, शब्दाकडे नीट लक्ष दे. कप. छान. मग. हा छान. उठ. छान. कर. छान. चल. छान. बस. Very good. Cup. हा मग. हा छान. कर. छान. उठ. छान. चल. गुड. बस. वाव स्वरा, छान. पहिला शब्द मी वाचते मग. मग बघ कुठं आहे मग. छान, गुड. हा कर. Very good. हा छान. बस. बस. Very good.
कप. कप. छान. चल. चल शब्द वाचा, कुठं आहे? हा, छान. उठ. Very good. Cup. छान. सरका पाठीमाग. मग. मग. हा, छान. उठ. छान. बस. छान. चल. Very good. Cup. छान. चला पाठीमाग. चल. हा. बस. बस. हा. उठ. उठ. हा. मग. कर. कर. Very good.